बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे अभिवाचन ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव बापू पाटील लिखित कादंबरी खैंदळ, भाग पहिला. चावरकराच्या वडावरच्या वटवाघळाने फडफड करून व आवाज करून हैदोस मांडला होता. काळोख चांगलाच पडला होता. ओढा झुळूझुळू वाहत होता. त्याचाही आवाज त्या अंधकाराचा पडदा फाडत होता. क्वचित एखादी वाऱ्याची झुळूक येत होती. वस्त्या वस्त्यावरची कुत्री अंधाराकडे बघत भुंकत होती. त्यांनी नुकतीच एक एक भाकरी चापलेली होती. पिल्लू असताना त्यांना कुंड्यातून दूध भाकरी कुस्करून मिळायची. आता ती कुत्री मोठी झाल्यामुळं कोरडीच भाकरी मिळू लागली. सकाळी एक भाकरी आणि रात्री एक. दुपारी जेवायला बसला की एखादा तुकडा मिळ तेवढाच. चावरकराच्या वडाभोवतीनं सगळ्या वस्त्याच होत्या. काही छपरं होती, घरं होती. गावातल्या माणसांनी आता रानातच घरं बांधली होती, छपरं घातली होती, जनावरं पाळली होती. त्यात तुस्त म्हशी, तानप्या, रेड्या, बारकी रेडकं व काही गायी होत्या. काही खिल्लारी बैलं होती. तिथल्या तिथंच शेती करता यावी म्हणून माणसं गाव सोडून तिथं राहिली होती. गाव मात्र खालती लांब होतं, ते हायवेलाच लागून होतं. छपरातून बाहेर आलं की गावाकडल्या लाईटी दिसत, हायवेवरून पळणाऱ्या गाड्यांचे दिवे दिसत, त्यांचा घुमणारा आवाज कानी येई. ओढ्याच्या दोन्ही अंगाला उंचावर वस्त्या होत्या. तिथल्या रानातल्या विहिरींनाही पाणी बक्कळ होतं. त्या पाण्यावर मळ्यातली पिकं डोलत होती. रात्री माणसं एकमेकांच्या वस्तीवरनं एकमेकाला हाका मारीत असत. एखादा म्हातारा चार पाच उनऊन भाकरी कोरड्याशात कुस्करून वरपी आणि जेवण झकास झालं की तो दोन तीन तांब पाणी पिऊन धोत्राला हात पुसत छपरातून बाहेर येई. अंधारातूनच दुसऱ्या छपरातल्या माणसाला हाक देई, अरे ये तुका, तुका, तुकाय. मग दुसऱ्या छपरातून तुका ढेकर देत पोटावरून हात फिरवीत बाहेर येई.
कोण हाय कोण हाय रे त्यो? का उगाच बोंबलाय लागलायस रे? तुका विचारी. अरे मी राजाराम हाय, राजाराम. जेवलास काय? वय वय जेवलो जेवलो की. तुला काय इचवान फोडला काय रे? ए अरे असं नव्ह. अरे लेका मग चिली मोडा ये की भडव्या. आलो आलो. अशा त्यांच्या वस्तीवर हक्का सुरू झाल्या की वस्त्यावरची सगळी माणसं या दोन म्हातारांना खळखळून हसायची. तिथल्या सगळ्या छपरातनी मग बोलण्याचा कालवा सुरू होई. मग तुका छपरातली काना इतकी उंच काठी हातात घेई, एका हातात बॅटरी घेई आणि मग छपरा बाहेर पडेतो. तोच त्याची म्हातारी बायको त्याला आडवी. आता एवढ्या रानचं कुठं निघाला असा? राजारामाकडे जातो जरा, चिली मोडून येतो. इथं वडाय काय झाले तुम्हाला? अग मैत्र आहे तो माझा, जरा चिलीम वडीत वडीत बोलत बसून येतो. इथं मस्त आहेत की माणसं बोलाय तुम्हाला. मी हाय, ल्योक हाय, सून हाय, नातवंड हाय ती. पण मैत्राब बोलत बसलं की जुन्या आठवणी निघत्यात, मग बरं वाटतं जरा. मग सून तिथूनच म्हणते, आत्या साहेब तुम्ही का त्यांना आडामुडा घालताय? जातो म्हणत्या तर जाऊ द्या की त्यांना, येऊ देत फिरून जरा. आणि नको म्हणून ते काय थांबतील काय म्हातारी? मग तुका ओढ्याकडची डगर उतरून पांदीला लागला. तोच समोरून कुणाची तरी बैलगाडी अंधारातून चौखूर उधळत आली. कुणाची का गाडी? तुकानं बॅटरी पाडली. मी गजुनाना हाय. त्यानं बैलाचं कासरं वडलं. कुणीकडनं आलास इतक्या रातचा? आलो पुरगीला घेऊन. का रे? मधीन आधीच नांदाय नाही म्हणती. का रे? आता तिचं तिला ठाव. तो त्याच्या आईला. बरं जा. गजुनानं कासरं सैल सोडलं आणि बैलांनी पाय उचललं. त्यांच्या गळ्यातलं चाळ वाजू लागलं. जाता जाता गजुनाना म्हणाला, सकाळ या घराकडे. का रे? हे प्रकरण तेवढं मिटवूया की. कसलं? पुरीच्या नांदण्याचं. मी काय वकील आहे काय? काय सरपंच? तुम्ही या म्हणजे झालं. आणि त्यानं चाबूक ओढला. चाळ जोरात वाजू लागलं. तुका त्या गाडीकडे पाहतच राहिला आणि पुन्हा काठी टेकीत बॅटरी पाडीत निघाला.
आधी लगीन ठरवताना नीट विचार करायचा नाही आणि पुन्हा बसायचं बोंबलत. वाटेनं मनाशी बोलत बोलत तो निघाला. तुका ओढ्याची डगर चढून वर आला. राजारामच्या छपरापुढं एक तपकिरी रंगाचं कुत्रं अंग मुरगळून पडलं होतं. ते तुकाच्या पावलाच्या आवाजानं एकदम चारी पायावर उभं राहिलं आणि लांब पळालं. तुझं कुत्रं नुसतं भागूबाई आहे, भुकायचं सोडून ते पळूनच गेलं. अरे संभानानं दगड मारल्यावरून ते असंच कुणाला बी भिवून पळतंय. मग करायचं काय असलं कुत्रं? मग काय करायचं म्हणतोस? त्याला भाकरीच टाकायची नाही. हम्म मग ते दुसऱ्याच्या वस्तीवर जातंय आणि तिथंच राहतंय. मग मग राही ना, आमच्या पोरांचं ते लाडकं आहे का. बोलत बोलत तुका त्या छपरापुढे गेला. राजाराम अंगणातल्या बाजल्यावर पाय खाली सोडून बसला होता. तो त्याला म्हणाला, बस, काठी बॅटरीचं काय काम आहे रे? बघितलं तर गांडी शेजारी माझी वस्ती. रात्रीची असावी सापा किरड्याची. काठीच्या आवाजानं रस्त्यानं पडलेलं जनावर बाजूला जातंय. वय वय, या वेळेला जनावर रस्त्यावर येऊन रस्त्यावरचा फुफाटा खात्यात. हे असं कुठं असेल काही? म्हणत्या ती बाबा, मग कुणा ठाव. मग राजारामनं आत बघत हाळी दिली, अरे ये पोरांनो, वाईट तू आणा. आणि त्यानं पुढे विचारलं, गाडी कुणाची पांदीनं गेली का खालती या अंधाराची? गजुनाना लेकीला घेऊन आलाय. घेऊन आला? राजारामाला ह्या गोष्टीचं भलतंच आश्चर्य वाटलं आणि तोच पुढं म्हणाला, अरे परवा दिवशी तर बुत्ती करून जाना पासुडी करून घालून आला होता पुरीला. अरे जान पासुडी त्यानं लग्नातच दिली होती, म्हणजे डबल गादी, डबल उशा, डबल पांघरून. खुळा आहे त्यो. डबल खाट ठीक आहे, डबल गादी बी ठीक आहे, डबल उशी बी बरोबर आहे, पण डबल पांघरून बी काय त्यांच्यात चाल असेल तशी. शिवाय टी व्ही, गोदरेज कंपनीची तिजोरी, लाकर असलेली. लाकर काय प्रत्येक तिजोरीला असतंच. तेवढ्यात त्याची बारकी नात लोखंडी पळीतून इंगुळी घेऊन आली. ते बघून राजाराम चरागला. अगे अगे एवढा मोठा इंगुळ?
फोडून घ्या तुम्हाला पाहिजे तेवढा, असं म्हणून पोरगी आत पळाली. अगं चिलीम आणखी. मी नाही आता. अगं नुसता इंगुळ घेऊन काय करू? ते बोलणं ऐकून मग त्याची मोठी नात चिलीम आणि तंबाखूची छोटी पिशवी घेऊन आली तिथं आणि म्हाताराजवळ ठेवत ती म्हणाली, आबा, थोरल्या आईनं सांगितलंय चिलीम हळूच वडा म्हणून. आता ठसका लागायला लागलाय तुम्हाला, पहिल्या गत सोसत नाही चिलीम आता तुम्हाला, असं म्हणते. हे आम्ही कशी बी वडू, ती कोण सांगणार? माझं काय हुयाचं ते होऊन दे. आता दोन्ही पोरांची लग्न केली, बड्या घरच्या सुना मिळाल्या, दोघं बी पोरं नोकरीला लागली, एक सून बी नोकरीला आहे, नाती झाल्या, नातवंड झाली. योक नातू डांगेंच्या इंग्लिश शाळेत शिकाय जातो या, वर्षाला एक लाख फी, राहण्या जेवणासकट, शिवाय तिथलं शिक्षण बी एक नंबर, एक नंबर. तिथं शिकणारं पोरगं कलेक्टरच होतंय, हं, नाहीतर डी एस पी, मिलिटरीत गेलं तर कॅप्टनच, सैनिक स्कूलमध्ये आहे ते. मग लांब बाबा तुझी नजर तुका. मग राजारामनं चिलीम भरली, त्यावर चिच्चूक एवढा इंगूळ ठेवला आणि चिलमीला छापी गुंडाळून तुकाकडे चिलीम दिली. हं, वड तू वड की, हा तू आधी. मग तुकानं चिलीम घेतली. बिडीगत दोन बोटात चिलीम धरून त्यानं फाक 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 वडायला सुरुवात केली. त्याचं सगळं तोंड धुरानं भरलं. मग त्यानं ती राजारामकडे दिली. त्यानं ती दोन्ही हातानं ओंजळ करून तोंडाला लावली आणि म्हणाला, चिलीम वडताना कवा बी अशी धरावी, हा अशी बिडी ग धरायची नाही, दोन बोटात ही ही अशी. आणि मग त्यानं भाग भाग चिलीम वडायला सुरुवात केली. फूक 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 आवाज यायला लागला. धुरानं तोंड भरलं तसं त्यानं ते पुन्हा तुकाकडे दिली आणि वर तोंड करून त्यानं सगळा धूर बाहेर सोडला. मग तुकानंही त्याच्यागतच चिलीम धरली आणि त्यानं एक झुरका मारला आणि मग तोंडाची चिलीम काढून तो खळखळून हसायलाच लागला. काय झालं राजाराम? सपलं की लेखा? आण आणि इकडं आणखी भरू. ए नक्की बस बस वडले का? तिथनं इथं चिलीम वडायसाठी चालायस तर मग भरभक्कम वडूया की.
ते खरं, पण चिलीम वडत बोललं तर बोलण्याला बी रंग येतोय. होय, खरं आहे तुझं. मग तुका उठला आणि दारातून आत बघत म्हणाला, अरे इस्तू आणा आणखी वाईच दिलाय की मगाशी. असं म्हणत म्हातारी बाहेर आली आणि पदर सावरत म्हणाली, कोण तुका नाना हाय वय? मगाच्यानं वळाखले नाहीस आवाजावर ना? हे आता ऐकू कुठं येतय, त्यात ह्या कार्ट्यांचा कालवा. असं म्हणून ती आत बघत म्हणाली, अग बाहेर काय म्हणत्यात, तुमचं ध्यान हाय काय? तोच एकनाथ परकराचा ओचा खोवत बाहेर आली. हं बोला. अग इस्तू आणा अनेक मगाशी दिलाय की. त्यो राहतोय वय अजून पातुर. नात उड्या मारीतच आत गेली. तिच्या मागनं म्हातारी गेली आणि तीच उलटण्यावरनं बारका इंगुळ घेऊन आली. आता बास की, चिलीम वडायची मजा तिला काय माप. म्हातारी अजून तल्लफ गेलेली नाही. हम्म, पाहिजे तेवढी वडा जावा, आम्हाला काय करायचं. असं म्हणून म्हातारी आत गेली आणि तिथं जाऊन हळूच म्हणाली, त्या चिलमीचं झालं कोळस ते. अगं आय हळू बोल की, ऐकू जाईल की बाहेर. जाऊ दे. बाहेर त्या दोघांनी पुन्हा झुरकं मारायला सुरुवात केली. पुन्हा बोलणं सुरू केलं. पण गजू त्या पुरीला घेऊन का आला? आधी किती वर्ष लगीनच ठरत नव्हतं. तिसाकडं पुरीचं वय गेलं, म्हणजे ती मोठी बाईच झाली. पण लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून ती परकरच घालायची. आणि पोलक सगळं गाव नाव ठेवून दमलं तरी पुरीनं ऐकलं नाही. आपलाच ठेका धरला. पण गजून तरी इतका उशीर का लावावा? अरे पोरगीच लग्नाला तयार होईना, माझं लगीनच करायचं नाही म्हणायची. तिला चांगलं स्थळ पाहिजे असेल, देखना नवरा, नोकरदार, शिकलेला, डॉक्टर, इंजिनियर, जमीनदार असं म्हणत बसली असेल ती. तशी बी चांगली चांगली स्थळं आली होती की, तरी सुद्धा पोरगी तयार झाली नाही. बापानं मस्त दहा लाखापर्यंत तयारी केली होती, पण पोरगीच तयार होईना तर. बडी बडी स्थळं येऊन देखील बघाय माणसं आली की पोरगी बाहेरच यायची नाही. बाप तिला कसं तरी मारून मुटकून उभी करायचा. पोरगी अंगापिंडानं चांगली देखणी असल्यानं नवरा मुलगा लगेच तिला पसंत करायचा.
योग तर मोठा इंजिनियर होता, त्याला लाख रुपये पगार होता म्हण. जमीनच दहा बारा एकर होती. तिच्यापेक्षा देखणा होता. पोरगी बघून तो लगेच तयार झाला. पोरगी पाटावर हाय तवरच तो पसंत हाय म्हणाला. आम्हाला काय देऊ नका, काय देऊ नका म्हणाला. आम्हाला काय कमी हाय, फकस्त मुलगी आणि नारळ घेऊन या. मंगळसूत्राचं पाच काळं मणी घाला म्हणजे आम्हाला बास. मग पोरगीच नाही म्हटली. तवा बाप इतका चिडला होता, पण मी मीच त्याला समजावलं, असा त्रागा करून घेऊ नकोस म्हटलं. तिच्या नशिबात कसं असेल तसं होईल म्हटलं. एकदा तर ती म्हटली, माझं लगीन ठरवलास तर या मळ्यातल्या हिरीत मकरावरून उडी मारीन. मग बाप गपगुमान बसला. लाडात वाढवलेली पोरगी हकनाक मेली म्हणजे. हं? आता त्यांची दुसरी पण चिलीम संपली. त्यानं ती उलटी करत तिच्यातली राख झाडली. तोच त्यानं ते चिलमीचं नळकुटं एक दोन वेळा फुकलं. ते एखादी शिट्टी वाजावी तसं वाजलं. तुका चिडला. काय लेका शिट्टी वाजवल्यागत वाजवतो यास बारक्या पोरागत. तसा राजाराम हसायला लागला. शिट्टी नव्हही, चिलीम साफ केली. तोच म्हातारी चौकटीत येऊन उभी राहिली. आणू काय इस्तू आणि काय? हं, इस्तू आणून मारतीस काय आम्हा दोघांनी? का वडा की हाऊस भागवा की. अगे आती तिथं माती, आणि तू बी तिकडं तपकीर वडीत बस की. आम्हाला नाही आवडत तपकीर. अगं वडून तरी बघ, तुझ्या वयाच्या सगळ्याच बायका तपकिरी वडत्यात. कोण काळी तपकीर वडतीया तर कोण पिवळी, तर कोण सुगंधी. प्रत्येकीच्या कमरेला डबी हायच. हम्म. आम्हाला कसलीच नक, ती तपकीर आणाय बी नक आणि वडाय बी नक. अगं मी तुला तपकीर करून देऊ का? ती कशी? डबी आहे का तुझ्याजवळ? हाय की. वय म्हणजे डबी आणून ठेवली आज म्हण. आणून कुठली ठेवली या? माझ्या सासूची आहे ती. माझ्या आईची तपकिरीची डबी अजून आहे? हाय की घरात. तुमचं लक्ष कुठं आहे? अगं ऐकून लई आनंद झाला मला. उद्या दी ती डबी मला, माझ्या आईची आठवण.
उद्या कशाला, आत्ता सुद्धा दाखवते की. आत्ता नको अडचणीत हुडकत बसूस. आपल्या घरात सगळं ऐचनाच आहे. अहो चांगली कपड्याच्या पेटीत ठेवली या. हो, उद्या मला आठवण न दाखवू, माझ्या आईच्या आठवणी आहेत त्यात. असं म्हणून राजाराम थोडासा भावनावश झाला. गेलं बाबा ते दिस, आता फक्त आठवणी. राजाराम चावरकराचा वड तिथं शंभर दोनशे पावलावर होता. त्याचा विस्तार प्रचंड होता. त्याची सावली जवळजवळ एकर दोन एकर जागेत पडत असे. त्याचा घेरसुद्धा फार मोठा होता. पारंब्या खाली येऊन जमिनीत घुसून पुन्हा त्यांची झाडं झाली होती. त्याच्या मुळ्या लांब लांब पसरल्या होत्या. असंख्य मोठे साप सळसळावेत तशा त्या मुळ्या दिसत. एवढा मोठा प्रचंड वड तिथल्या पंचक्रोशीत कुठंच नव्हता. त्या वडाचं कौतुक त्या गावाला फार वाटे. हे बरं चला जाऊ का? तुका का रे, बस की, झोपाचा टाइम झाला की आता. बायको तिकडे हाणत असेल की. हाणायचं असेल तर हाणत असेलच की होतंय. का म्हातारणी बिथ्यार करतीया आणि तू बिथ्यार करतोयास? तसं कुठलं बाबा. अरे मगाचा विषय अर्धाच राहिला. कंचा? गजूच्या पुरीचा. हे तो विषय शान्यानं काढून ये. पोरगी बी तशीच आणि तिचा बा तिच्या पुढचा. त्यासनी उपदेश करून उपयोग नाही. बा बी अर्धवट आणि पोरगी बी. आणि तिची आई तर जवळजवळ खुळ्यातच जमा. दिसायला तेवढी गोरीपान देखणी, पण अक्कल शून्य बाई आहे ती. ढोरागत राबायचं तेवढंच तिला माहीत आहे. त्यामुळंच वांग झालं. होय, आणि त्यो बी तसाच. तिनं वांग केलं पण हेनं त्या वांग्याचं भरीत करून टाकलं. मग दोघंही दिलखुलास हसू लागले. राजारामची बायको आता चौकडीत उभं राहून त्यांचं बोलणं ऐकत होती. कशाला नावं ठेवताय लोकाला? त्याच्या मरणानं त्यो मरतोय, तुम्ही आणि कशाला त्याचा बोलून इचकुबा करताय? हं, आम्ही काय त्याला सांगाय जातोय काही? त्यो कुठं आम्ही कुठं? कुठं का असना, दुसऱ्याबद्दल वाईट वंगाळ बोलू नये.
खरं आहे म्हातारी तुझं. आमच्या म्हातारीला बी असलं बोलणं परवडत नाही. तुका, बरं उठू का आता? असं म्हणून तुकानं हातात काठी घेतली. तोच म्हातारी आतून म्हणाली, चहा पिता का दोघ जण वाईच वाईच? ही काय चहाची येळ म्हणायची काही? तुका, का? <laughs> त्यात चिलीम वडल्यावर आम्हाला दुसरं कशाचंच बरं वाटत नाही. एक वेळ जेवण नसलं तरी चालेल, पण चिलीम ही पाहिजेच. मग म्हातारी जरा पुढं आली. आता अलीकडं चिलीम पाकच बंद झाली. कोण सुद्धीक वडत नाही चिलीम. चिलीम वडणार आमच्या गावात तुम्ही दोघच. ते का डंक्याचा आत्मा आबा वडतोय, पांडुदेव वडतोय, भरुगड्याचा बळी अण्णा वडतोय, फडणीस वडतोय, त्याचा दोस्त शेळक्याचा केसूदादा वडतोय. होय, डंक्याचा आंधळा केसूदादा बी वडतोय. आंधळा असून चिलीम वडतोय या म्हातारी. त्याच्यासारखा चिलीम वडणारा गावात आता दुसरा माणूस नाही. पण त्यो चिलीम भरतोय कसा? चाचपून चाचपून चिलीम व तंबाखूची पिशवी घेतोय. पायाच्या बोटात म्हणजे अंगठ्यात आणि शेजारच्या बोटात चिलीम धरायची, त्यात तंबाखू गच्च भरायची. आणि इस्तू इस्तू मात्र कोणीतरी त्याच्या चिलमीवर ठेवायला लागतोय. एकदा इस्तू ठेवला की कोणतरी म्हणतंय, दादा इस्तू ठेवलाय, हं वडा. आणि मग जे केसूदादा आगेन गाडी सुरू करतोय, झुक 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 सुरूच. मधी कधी स्टेशन नाही, निजामुद्दीन एक्सप्रेसच. बरं आहे की मग. बरं म्हणजे कवा कवा एका झुरक्यात संबंध चिलीम संपवतोय. हम्म, कवा तरी ठसका लागून मरायचं झालं. असली कसली अगोदी द्या, हे चित्रच. म्हातारी, अगे असली चित्र धिंड आपल्या गावात लई आहे ती. त्या आंधळ्या पांड्याचं नाव अजून माणसं काढत्या ती. त्यो बी वडायचा चिलीम? त्यो चिलीम वडीत नव्हता तर त्यो पाण्याच्या घागरी हिरीत उतरून आणायचा, पायऱ्या चढायचा उतरायचा. घागर म्हणजे गुंडा गुंडा घागर. अगं बाई, गुंड घागर वय. रानात जायचा, वैरणीचा भला मोठा भार आणायचा.
आणि तिला वाट कोण दाखवायचं मग? वाट दाखवावी लागत नव्हती, त्यो बरोबर काठी टिकीत टिकीत आपल्या रानात जायचा. त्याला रान तरी कसं घावायचं? तेच आश्चर्य करायची माणसं. आवाजावरनं आवाजावरनं तो माणूस ओळखायचा, अशी त्याची ख्याती होती. काय बाई आक्रीतच म्हणायचं हे. तोच म्हातारीची एक नात तिथं आली. आई, तुझा आक्रीत ठेव बाजूला आणि झोपायला चल. तू झोप जा की, माझ्याजवळ काय आहे तुझं? आम्हाला नाही झोप येत तुझ्याशिवाय. आले, चल चल. अगं आता शिकायचं, आम्ही काय तुमच्या जन्माला पुरणार हाय? साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.